नमस्कार. मतदार बंधू आणि भगिनींना या माध्यमातून बोलत असताना प्रभाग क्रमांक 6 मधून मी स्वतः निवडणूक लढवित आहे. प्रभाग क्रमांक 6च्या निवडणुकीची चर्चा, त्या संदर्भानं बार्शी शहरामध्ये वेगवेगळी उलटसुलट होत असलेली विधानं पाहता विरोधकांनी या ठिकाणी त्यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं जे जे काही प्रयोग करता येतील तो करण्याचा प्रयोग चालवलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक 6 मधील मयत मतदार आणि जे मतदार बार्शी सोडून इतरत्र राहत आहेत आणि मतदानासाठी येऊ शकत नाहीत अशा मतदारांचे बोगस आधार कार्ड बनवण्याचं काम सध्या बार्शीमध्ये सुरू झालेलं आहे. हे माझ्या प्रभागात सुरू झाले असं एवढ्यापुरतंच नव्हे तर संपूर्ण बार्शी शहरामध्ये हे बोगस आधार कार्ड बनवण्याचं काम सुरू झालेलं आहे. याच्याशी मटका गुटकावाले, ट्रॅव्हल्स कंपनीशी संबंधित काही लोक आणि कॉम्प्युटर ऑपरेटर आहेत जे बनावट आधार कार्ड बनवतात आणि त्या माध्यमातून मतदान करण्यासाठी मतदारांना बनावट मतदार तयार केले जातात. वास्तविक पाहता बनावट मतदार आणि बनावट मतदान हा कायदेशीर गुन्हा आहे. भारतीय न्यायसंहिता, भारतीय दंड संहितेनुसार हा गुन्हा आहे. त्यामुळे तरुण मित्रांना, माता भगिनींना माझी विनंती आहे की कोणाच्याही नावावर बोगस मतदान करू नका. बोगस मतदान कराल तर त्या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये जे बूथ एजंट असतील त्यांच्याकडून घेतलेले आक्षेप आणि अधिकाऱ्यांनी जर आपल्याला बोगस मतदार म्हणून त्या ठिकाणी ओळखलं तर आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. याचं गांभीर्य कृपा करून आपण सर्वांनी घ्यावं. विरोधक त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी, वैयक्तिक फायद्यासाठी आपला वापर करून घेणार आहेत. यूज अँड थ्रो ही त्यांची पद्धत आहे. याच पद्धतीनं त्यांनी आतापर्यंत राजकारणात यूज अँड थ्रो केलेला आहे. कुठल्याही मतदाराची फसवणूक होऊ नये म्हणून मी सर्वांना नम्र विनंती आणि नम्र आवाहन करतो की मयत मतदार, बोगस मतदार या नावाखाली बनावट आधार कार्ड, बनावट ओळखपत्राच्या आधारे कुणीही मतदान करू नका. कारण या निवडणुकीत विरोधकांना याची स्पष्टपणे जाणीव झाली आहे की 5 वर्ष सत्तेचा काळ आणि त्यानंतरचा प्रशासकीय काळ, साधारण 8-9 वर्षाच्या कालावधीत त्यांचं आलेलं अपयश झाकण्यासाठी, त्याचबरोबर नागरी सुविधांच्या बाबतीत, विशेषतः पाण्याच्या बाबतीत जे त्यांना अपयश आलं ते झाकण्यासाठी हे असे बोगस पद्धतीचे आधार घेतले जात आहेत, बनावट पद्धतीचे आधार घेतले जात आहेत. त्याचे कृपा करून कुणीही बळी होऊ नका एवढीच नम्र विनंती, नम्र आवाहन या निमित्तानं करतो. या प्रक्रियेत जे कोणी कार्यरत आहेत त्यांच्यावर आमचं बारीक लक्ष आहे. ते कुठं आधार बनवले जाणार आहेत, काय पद्धतीनं त्यांची यंत्रणा सुरू आहे याचं सर्वस्वी लक्ष असून निश्चितपणानं कायदेशीर कारवाईसाठी आम्ही आग्रही असू आणि कायदेशीर कारवाई होणारच.